दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे कुंभारी येथे जनतेची पाण्याची अडचण लक्षात घेऊन सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य बिपिन अण्णा करजोळे यांच्याकडून वॉर्ड क्रमांक 4साठी मोफत पाणीपुरवठा 19 मार्च सकाळी 8 पासून सुरू करण्यात आला आहे. गावकऱ्यांमधून त्यांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त होत आहे.
मी बिपिन अशोक करजोळे, ग्रामपंचायत सदस्य, कुंभारी. आज कुंभारी येथे मोफत पाणी पुरवठ्याची आम्ही सुरुवात केलेली आहे. या टँकरद्वारे आम्ही गावासाठी मोफत पाणी पुरवठा करणार आहोत. या उन्हाळ्यामध्ये श्री शंभू महादेव यात्रा, श्री गेनशीद यात्रा व साची बीबी यात्रेनिमित्त आपण गाव सर्व स्वच्छ करतो व धुणे भांडी करतो, त्यामुळं पाण्याची टंचाई भासते. त्यासाठी लोकांची हे पाण्याची गरज भागवावी यासाठी आम्ही स्वेच्छेने इथं मोफत पाणी पुरवठा टँकर आजपासून चालू केलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा व पाण्याची नासाडी न करता व्यवस्थितपणे पाणी वापरावं या उद्देशानं आणि गावाला एक आपण काहीतरी देणं लागतो. गावाच्या महिला माता भगिनी जे घागर घेऊन भटकंती होते ते बंद व्हावी यासाठी आपण इथं आज कुंभारी येथे मोफत पाणी पुरवठ्याचं आयोजन केलं व आजपासून हे टँकर रोज प्रत्येक वार्डात जाऊन हे खेप करणार आहेत. त्यामुळं मी सर्वांना विनंती करतो की पाण्याची नासाडी न करता योग्य तो वापर करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.